नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असे आणि सकाळच्या घाईगडबडीत पटकन असा एक 10 ते 15 मिनिटात नाश्ता तयार होतो असा आपण आज नाश्त्याचे रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्या उकळी आली की त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकले की हे पाणी आपण एखाद मिनिट हलवून ह्याच्यामध्ये मी हळूहळू रवा टाकून घेणार आहे आणि दुसऱ्या हाताने हलवून रव्याची बिलकुल ह्या पाण्यामध्ये गुठळी होता कामा नये, थोडा थोडा रवा टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. 2 वाटी मी पाणी टाकलेलं आहे, त्यासाठी मी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून हा रवा शिजण्यासाठी एक 5 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि छान असा हा रव्याचा जोपर्यंत गोळा होत नाहीये तोपर्यंत आपण हा रवा परतून घेणार आहोत. आपल्या रव्याचा गोळा तयार झाला की आपण हा रवा प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर मी हा रवा थंड करायला पसरून ठेवणार आहे. एक 5 मिनिटांनी रवा आपला थंड झाला की मी इथं 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे मी खिसून टाकत आहे. आपले दोन्ही बटाटे खिसून झाले की आपण हे छान असं पीठ मळून घेऊया. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही इथं चिली फ्लेक्स किंवा कोथिंबीर वगैरे टाकू शकता. मी काही टाकलेलं नाही आहे. मी साधे सिंपल हे वडे तयार करत आहे आणि हाताला तेल लावून आता आपण ह्याचे मेदूवडा वळवून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. आपले सर्व वडे तयार झाले की गॅसवर एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाले की आपण हे वडे सोडून घेऊया. वडे सोडल्या सोडल्या लगेचच पलटी मारायची नाही, 1-2 मिनिटांनी आपण ह्यांना पलटी मारून घेऊया. आणि छान असा गोल्डन कलर आला की आपण हे वडे काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.